तर 2000 पक्षाला किती खर्च येतो, काय येतो, याच्याबद्दल आपण व्हिडिओ टाकला होता, पण आता एक छोट्या थोडक्यात सांगतो. तर एक 2000 पक्षाचा जर फार्म बांधायचा झाला आपल्या. नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव आणि आपला एक 2000 पक्षाचा फार्म आहे, तो बघू शकता माझ्या पाठीमागं. तर तिची जी सिरीज होती 45 दिवसाची सिरीज, ती आपण पूर्ण केली आहे. तर पूर्ण माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सांगितलेली आहे, त्याच्यामुळं ती सिरीज तुम्ही बघा. 45 दिवसाची चॅलेंजचा ती सिरीज आहे आणि पूर्ण माहिती दिलेली, जवळजवळ जेवढं काय असतं आहे आणि नसतं आहे ते सगळी माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे. त्याच्यामुळे तुम्ही ती सिरीज जाऊन बघा, आवडल्यास लाईक करा. आणि अजून थोडी आपला जो 45 दिवसाचा चॅलेंज होता तो पूर्ण केला होता आपण, पण आता नवीन बॅच आहे ती, त्याच्यामध्ये आता तेच थोडं दाखवतो मी, कारण तिची आपण माहिती सांगितली नाही. पण मागची जी बॅच होती 45 दिवसामध्ये 30,000 कसे करायचे 1500 पक्षात, तर तिची जी बॅच होती ती कंप्लीट झाली होती. त्याचा 28,000च्या आसपास चेक आला होता, ते आपण सांगितलं त्या व्हिडिओमध्ये. पण आता ती थोडं दाखवतो पक्षी कसे आहे काय, तर तुम्ही तर अशा पद्धतीने बघू शकता घराच्या खेटून फार्म पूर्ण. तर चप्पल वगैरे याची स्पेशल चप्पल असतात, काय असं चप्पल चेंज वगैरे करत नाही आपण. तर ही बघू शकता पक्षी व्यवस्थित आहे, बघू शकता. तर आपण हा जवळजवळ आज 43वा दिवस आहे पक्ष्यांना आणि आपण ही सिरीज टाकेल नाही, पण पक्षी एकदा तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने ग्रो घेतो. याची जी मागची सिरीज आहे त्याचा पूर्ण डिटेल बघा तुम्ही, व्हिडिओ माहिती बघा. आता लिफ्टिंगवर आलेला आहे पक्षी, जवळजवळ त्यांचे दिवस झालेत, भरलेत दिवस जवळजवळ. पक्षी व्यवस्थित आहे, साईज मापात आहे, सगळ्या गोष्टी आहे. आणि चला तर एक 6 ते 7 लाख रुपये खर्च येतो आणि 30 बाय 100 फूट बांधावा लागतो. तर 30 बाय 100मध्ये 2,500 बसतात, पण 2,500ला कमी थोडे, पण 2000 पक्षी कंपनीवाले देतात, त्याच्यापेक्षा जास्त देऊ शकतात पण कमी देत नाही. तर कमी का देत नाही, कारण त्याला परवडलं पाहिजे यायला, फार्म चालू सर्व गोष्टी ठेवायला, त्यासाठी सुपरवायझर किंवा त्यांच्या ज्या गाड्या असतात फीडच्या वगैरे त्यासाठी येत असतात, तर ते यायला परवडल्या पाहिजे. ह्या गोष्टीमुळं काय होतं की ते 2000पेक्षा खाली देत नाही, त्याच्यामुळे 2000पेक्षा जास्तच पक्षी ठेवावं लागतात. आणि ते फक्त बॉयलर, ते गावरान पक्ष्यांचं आपण कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करू शकत नाही. तर तुम्हाला जर समजा कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करायची असेल, काय करायचं असेल, तर आपली यूट्यूब चॅनलला माहिती आहे पूर्ण, तर ती बघा. आणि जर समजा अडचणी आल्यास तुम्हाला काही गोष्टींच्या, तर मला मेसेज करा, कमेंट बॉक्समध्ये सांगा की कशा पद्धतीनं माहिती पाहिजे वगैरे. तर व्हिडिओ खूप चांगले आहेत, तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करत चला आणि कमेंट करा. धन्यवाद.